नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण कालच्या बाहीची आपण बॅकसाईडची डिझाईन बनवली, त्याच्यावरतीच आज आपण बाहीची पण डिझाईन बनवणार आहोत. तर उंची बघा नऊ इंच तयार होणार आहे, दहा इंच एक्स्ट्रा मी एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. बाहीची घडी साडेनऊ इंच टाकलेली आहे, तीन इंचावरून बाहीला आकार देऊन घेतलेला आहे, कारण मोठी बाही आहे. तर पहिल्यांदा आपण काठ मोजून घ्यायचे. काठ आपले आहेत खालचे तीन इंचाचे काठ आहे, साडेतीन इंचाची अर्धा इंच खाली पट्टी मी शिल्लक ठेवलेली आहे. तशा पद्धतीप्रमाणे दहा इंचाची मी बाही कट करून घेतली. आता कॅनव्हास पेपर बघा, चार पदरी म्हणजे दोन्ही बाहीचे जे आकार आहेत, जे बाहींना आपण आकार काढणार आहोत ते दोन्ही बाहीचे एकदम तयार करणार आहोत. एक पिन लावून घेतली व्यवस्थित, मध्य सेंटर पकडून व्यवस्थित खालून मी एक मार्किंग करून घेतलं आणि पाच इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. आता अशा पद्धतीप्रमाणे मार्किंग करून झाल्यानंतर अडीच इंचावर आणि अर्धा इंच सोडलं, परत मी मध्य सेंटरवरती एक अर्धा इंच सोडलं आणि परत अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं. झालं. तर दीड इंचावरून रुंदी काढली आणि दीड इंचावरून मध्य सेंटरवरून बरोबर बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पॅच काढायचा आहे. बघा दीड इंचाची रुंदी आहे, अडीच इंचाची उंची आहे, दोन अशा पद्धतीप्रमाणे आपल्याला हे बाहीवरती तयार आकार जे काढणार आहोत ते अशा पद्धतीप्रमाणे आपण चेक करून घ्यायचे व्यवस्थित. आणि दोन्ही बाहीचे मी एकदमच काढून घेतले म्हणजे कुठेही मागे पुढे होऊ नये किंवा कमी जास्त होऊ नये. जे जे आपण हे त्रिकोण शेप काढलेले आहेत ते व्यवस्थित बघा एका रेषेत येतात का ते मी चेक केलं व्यवस्थित, ते आपले आलेले आहेत आणि त्या पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं आणि व्यवस्थित हे त्रिकोण आपण आता कट करून घेऊया. आता कट करताना पण बघा व्यवस्थित मी एक पिन लावून घेतली. पिन लावून झाल्यानंतर मध्य जे मधला आकार आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा. दोन्ही दोन्ही बाहीचे आकार एकदमच मी कट केलेले आहेत, म्हणजे कुठेही कमी जास्त किंवा मागे पुढे होऊ नयेत म्हणून अशा पद्धतीप्रमाणे. हे बघा आता जे एक्स्ट्रा कॅनव्हास पेपर आहे तो आपण ठेवलेला आहे. जर तुम्हाला जास्त वाटत असेल तर मी थोडासा कट करून टाकला. आता इथे बघा मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे. अस्तरच्या कपड्यावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा, इस्त्रीने एकदा प्रेस करून घ्यायचा. प्रेस करून झाल्यानंतर राहिलेलं जे एक्स्ट्रा कापड होतं ते मी कट करून टाकलेलं आहे. आता काय करायचं बघा, प्रेस करून झाल्यानंतर जे एक्स्ट्रा कापड ठेवलेलं आहे आपण थोडंसं अर्धा अर्धा इंच ते आपण दुमडी मारायची आणि कडेने पूर्णपणे पॅक करून टाकायचं, कारण पाठीमागच्या साईडला सुद्धा आपल्याला फिनिशिंग व्यवस्थित आलं पाहिजे म्हणून आपण मी हे बघा दुमडी मारली आणि कट करून टाकलं. आता इथे बघा सरळ भागावरती आपण जशी नेहमी पद्धतीप्रमाणे काठावरती सरळ भागावरती अस्तर ठेवलं आणि अस्तरवरती शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर काप जे अस्तर अस्तर होतं ते आतमध्ये पलटी केलं. पलटी केल्यानंतर सरळ भागावरून एक टीप देऊन घेतली आणि जसं आपण बाही अस्तर म्हणजे अस्तर आणि बाही त्या पद्धतीप्रमाणे जोडून घेतलो, म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तरचा भाग त्या पद्धतीप्रमाणे एक शिलाई करून घेतली आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते पूर्णपणे कटिंग करून टाकलं. आता मध्य सेंटरवरून मार्किंग करून मी बघा अशा पद्धतीप्रमाणे एक मार्किंग करून घेतलं आणि जो आपला पॅच आहे, जो आकार आपण काढलेला आहे त्याचा पण मध्य सेंटर काढून घेतला आणि दोन्ही भाग आपण मध्य सेंटरवरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि मी दोन टाचण्या लावून घेतल्या बघा इथे. आता टाचण्या लावून झाल्यानंतर व्यवस्थित चेक करायचं, एकदा मागे पुढे होता कामा नये याची दक्षता घ्यायची. जे कोणे आहेत ते व्यवस्थित आले पाहिजेत, दो म्हणजे आपले चारही कोणे चारही कोण्यांच्या बरोबर समोरासमोर आले पाहिजे. ट्रायंगल जे आपण काढलेले आहेत, जे आपण त्रिकोण काढलेले आहेत ते व्यवस्थित एक ए त्याच्या दोन्ही बाजू म्हणजे समोरासमोर उभ्या बाजू किंवा आडव्या बाजू अशा बरोबर व्यवस्थित आल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय डिझाईन आपली व्यवस्थित दिसणार नाही, त्याच्याशिवाय लुक आपला ब्लाऊजचा आणि आपल्या बाहीचा व्यवस्थित येणार नाही, हे हे लक्षात ठेवा मैत्रिणी. आता शिलाई करताना एक काळजी घ्यायची हं मैत्रिणींनो, ती नेमकी कोणती, तर इथे काय काळजी घ्यायची बघा. ज्यावेळी तुम्ही शिलाई करता त्यावेळेला जे वरच्या टोकापासून सुरुवात करता, आता व्यवस्थित जिथे जिथे सुई आपली दबली पाहिजे खाली, म्हणजे जिथे आपला आकार बदलतो तिथे व्यवस्थित सुई आपली दबली पाहिजे, म्हणजे खाली गेली पाहिजे आणि त्या पद्धतीप्रमाणेच व्यवस्थित आकाराभोवती आपण शिलाई करून घ्यायची. आता दोन्ही आकाराभोवती मी शिलाई करून घेतली. शिलाई करून घेतल्यानंतर मध्यभागातून पहिल्यांदा मी इथे बघा हा कॅनव्हास पेपर दोन्ही वेगळे केले. कॅनव्हास पेपर वेगळे करताना शिस्तीत करा, नाहीतर खालचा भाग कट होईल अस्तरचा आपला जो मेन फॅब्रिक आहे तो, हे लक्षात ठेवा, नाहीतर चुकून एखाद्या वेळेस आपलं मेन फॅब्रिक कट होण्याची शक्यता असते बघा, त्याच्यामुळे ही काळजी घ्या, नाहीतर गडबडीत तुमच्या लक्षात येणार नाही. त्याच्यामुळे ही तुम्हाला मी महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहे बघा. आता दोन्ही आकाराभोवती आपण शिलाई झाल्यानंतर दोन्ही आकाराभोवती जे आतले आकार आहेत, म्हणजे जो आतला कपडा होता शिलाई झाल्यानंतर तो कट करून टाकला आणि जे अस्तर होतं आणि जो कॅनव्हास पेपर होता तो आतमध्ये पलटी करून टाकायचा. हे अशा पद्धतीप्रमाणे दोन्ही भाग, दोन्ही जे आकार होते ते अशा पद्धतीप्रमाणे मी हे बघा अस्तर आणि कॅनव्हास हे आतमध्ये पलटी केलं, बघा किती सुंदर आपले दोन्ही आकार आपले तयार झालेले आहेत. आता आकार तयार झाल्यानंतर मी ते काही दाबटीप दिलेली नाही, कारण की आता आपण याच्यावरती लेस लावायची आहे. लेस लावताना आपल्याला व्यवस्थित, कारण की आपलं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे, लेस लावायची नसती तर एकदा परत एकदा मी दाबटीप वरून दिलेली दिली असती. तर आता लेस तुमच्या आवडीनुसार, कारण बॅक साईडला मी हीच लेस वापरली आहे त्या पद्धतीप्रमाणे मी आता इथेच बाहीवरती सुद्धा हीच लेस वापरलेली आहे बघा. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कोणतीही बाजारामध्ये अवेलेबल भरपूर सुंदर अशा लेस आहेत, त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही या लावू शकता. मी ते बॅक साईडला म्हणजे पाठीमागच्या भागावरती काल जो मी व्हिडिओ टाकला होता त्याच्यामध्ये मी बॅक साईडला बघा पाठीमागच्या भागावरती हीच लेस वापरलेली आहे, त्याच्यामुळे मी बाहीवरती सुद्धा हीच लेस वापरलेली आहे. आता पूर्णपणे लेस आपली जोडून झालेली आहे. लेस जोडून झाल्यानंतर इथे काय करायचं बघा मैत्रिणींनो, दोन्ही भाग मी तयार करून घेतले आणि अशा पद्धतीप्रमाणे दोन दोन मी पॅच इथे ठेवणार आहे. मी आत्ताच लावणार नाही आहे हे पॅच, मी नंतर मी ज्यावेळेला पूर्ण माझा ब्लाऊज तयार होईल त्यावेळेला मी जोडून घेणार आहे. आता काल हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे पाठीमागच्या भागाचा. आता मध्य सेंटरवरती बरोबर एकदा मी मार्किंग करून घेतलं, पुढचा भाग चेक केला, पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग, कारण बाहीचे आपले आकार असतात त्या पद्धतीप्रमाणे पाठीमागच्या भागावरती पाठीमागचा भाग आणि पुढच्या भागावरती पुढचा भाग, पुढचा भाग आपला अर्धा इंचाने कमी असतो. आता शोल्डरवर शोल्डरपासून मी चेक केलं बाही आणि तिथे एक पिन लावून घेतली आणि सरळ भागावरती सरळ बाही ठेवायची आणि बाही ठेवून झाल्यानंतर जशी नॉर्मली आपण बाही जोडतो त्या पद्धतीप्रमाणे, कारण मध्य सेंटरवरती पहिल्यांदाच मी पिन लावून घेतलेली आहे. जर का तुमच्या बाहीचं कटिंग व्यवस्थित असेल तर परफेक्ट बाही येते, जर का कटिंग व्यवस्थित नसेल तर मागे पुढे होऊ शकते. त्या पद्धतीप्रमाणे माझं कटिंग एकदम परफेक्ट आहे बघा, मला कुठेही कमी जास्त पडलं नाही किंवा बाही मागे पुढे सुद्धा झाली नाही. अशा पद्धतीप्रमाणे बघा मध्य सेंटरपासून शोल्डरपासून आपली बाही किती सुंदर अशी आपली जोडली गेलेली आहे. आता जोडून झाल्यानंतर तुम्ही म्हणत असाल त्याचं फिटिंग, आता शोल्डरपासून तर मी जोडायचं दाखवलं कशा पद्धतीप्रमाणे जोडायचं, तिथे दोन टिपा आपल्याला माराव्या लागतात. दोन्हीकडे बाही मी जोडून घेतली. फिटिंगच्या साईडला बघा जशी नॉर्मली कमरेचं तुमचं माप असतं, छातीचं माप असतं, छातीचा चौथा भाग इथे टाकायचा, आयपट्टीकडून अर्धा इंच सोडून आपण छातीचं माप टाकायचं, कमरेकडच्या साईडला बरोबर आपण जेवढी कंबर असेल त्याचा चौथा भाग टाकायचा. अशा पद्धतीप्रमाणे बाही घेर इथे माझा सव्वा पाच इंच आहे, करीत ही ही बाही आपली डिझाईनच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे पाव इंच आपण लूजिंग सोडायचं, कारण की ज्यावेळेला ती जास्त टाईट होऊ नये, टाईट दिसल्यानंतर जास्त तो गॅप हे होतो, त्या पद्धतीप्रमाणे मी पाव इंच लूजिंग सोडले. जर कस्टमरला जास्त टाईट हवे असेल तर नंतर आपण ती शिलाई मारून घ्यायची. त्या पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे मी मार्किंग करून घेतलं. मार्किंग करून झाल्यानंतर बघा आता फिटिंगची शिलाई बघा व्यवस्थित परफेक्ट आपली ही येते. अशा पद्धतीप्रमाणे सरळ फिटिंग आलं किंवा रेष आपली सरळ आली, फिटिंगची शिलाई जर सरळ आली तर आपला ब्लाऊज हा कस्टमरला परफेक्टच बसतो, कुठेही कमी जास्त नाही. किंवा ज्यावेळेला ब्लाऊज घातला जातो त्यावेळेला एखाद्या वेळेस हात वर केल्यानंतर ब्लाऊज काखेतून वगैरे असा उचलला जातो, असं होतं, असं होत नाही, लक्षात ठेवा मैत्रिणींनो. असा परफेक्ट म्हणजे ज्यावेळेला तुमची बाहीकडची फिटिंगची कमरेपासून छा छातीच्या गडीपासून आणि वरती बाही घेरापर्यंत ज्यावेळेला रेष तुमची फिटिंगची सरळ येते त्यावेळेला हा ब्लाऊज आपला हा परफेक्टच होतो. त्याच्यापुढे तुम्ही एक दोन तीन अशा पद्धतीप्रमाणे शिलाई मारून द्यायची असतात, कारण प्रत्येक कस्टमरांना ते आपण मारून देत असतो, कारण की थोडं लूज हवं असेल तर प्रत्येक वेळेला ते लूज करू शकतात. अशा पद्धतीप्रमाणे मी फिटिंग करून घेतलं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्कीच सांगा. अजून पॅच लावलेले आहेत ते थोडेसे सुकलेले आहेत, ह्या गमने मी पॅच लावलेले आहेत बघा मैत्रिणींनो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करत जावा. व्हिडिओ लाईक करणं तुम्हा सर्वांना एकदम फ्रीमध्ये आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. हा कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्याची शिलाई मी काल तुम्हाला सांगितलेली आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीप्रमाणे ब्लाऊज त्या पद्धतीप्रमाणे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद.